काय आधी त्यांना खाऊ दे, आधी किती खातायत ती मग बघू.
कसं आहे का?
हा?
अंगोली होईल डाली.
तो आता आम्ही बकऱ्यांना घालतो, प्राण्यांच्या पोटात जाऊ दे.
हा सगळा मिक्स आहे ना.
हा.
बकऱ्यामध्ये मालक एवढा खुश काय आमच्या तास काय झाला तरी काय झाला, कसा झाला तरी कसा काय हो याला मालकाला.
एवढा भात शिजवला ना आमच्यासाठी.
एवढा सकाळ सकाळ गरम कुठं करून आणला.
चप्पल घाल. अरे टुपल सगळं पाहायला.
काय भारी होईल.
हा?
इकडे आहे ना मोठी
किसन, किसन, ए किसन, थोडा आहे काय, जास्त नाही.
थोडा आहे, थोडासाच आहे. दोन गमेल भरली आणि हा इथं टोप आहे अर्धा, थोडासा तासभर.
नाही असू दे, त्यांच्या पोटात जाऊ दे ना. आपण तरी आपण माणसाप्रमाणे बरोबर केलेला होता. माणसा न जेवताच गेली ना, वाया नाही घालवायचं.
उशी आणली का?
हा? जेवण भारी झाला होता.
आणले आणले.
अण्णा जेवण सगळे म्हटले जेवण मस्त झाला होता.
जेवण लय भारी.
डाळ तो गरम कशी आहे अजून बरं वाफार.
अरे
बाई ह्याच्यात टाक.
अरे बकऱ्यांच्या पोटात जाणार आहे तो, त्यांना थोडी ताकद नको यायला.
मग गरम गरम खा.
गरम गरम बकऱ्या म्हणतील मालक काय मालक बघ.
काय मालक माझी सेवा करतोय.
काय मालक आहे. काय माझी चायला उपाशी ठेवला आणि काय आज पूर्ण भात झाला.
मोठी मेहनत चालली आहे बकऱ्यांसाठी.
मग
वाया नको जायला.
पण ते
कोणाच्या तरी
बाय बस झाला त्याच्यात आता आमटी बस.
बदलते आहेत आमटी.
ती काय आता टाकायची
आमटी खाऊन पाठी खामटी टाकते.
अशी पिठी.
अशीच भीती म्हणतोय.
ना तो गुरं आहेत ना, सुस्तावतील गुरा बकऱ्या.
हा.
2 दिवस राहतील झोपून. 2 दिवस झोपून राहतील बकऱ्या.
न ते म्हणते अरे मालक काहीतरी चांगलं चांगलं आणतोय.
हो.
हा?
इथेच वाढतच राहतो आता.
अण्णा ए किसन, बस होईल ना तेवढा बकऱ्यांना? का अजून एक टोप घालूया?
हातावर धर, हातावर धर. बाजूला घे, हांडा बाजूला कर, उडेल ते.
भात थोडा ठेवला काल बकऱ्यांना.
गणपती येत आहेत ना, बकऱ्याने चांगला तुमला खायला घालायला हवा. बकऱ्या तयार होतील बघ कशा.
दे जरा पाणी.
हा गणपती तयार करतोय.
गणपतीची तयारी चालली.
गिरायकाला जास्त पैसे देते.
हा.
बस बस.
हा.
पुण्याला पण जाते, घेऊन जातो थोडासा एक गमेल.
हा?
कंपनीत वाटून टाकतो. हा, कंपनीत ऑफिसमध्ये वाटून टाकतो सगळ्यांना.
हा हा.
प्रसाद आहे, प्रसाद आहे.
मग आपल्या बसमधनं घेऊन जाऊया.
बसमध्ये पण वाटू ना. ए, बस.
चप्पल घाल.
चालतंय विजय, ए.
नको नको.
अरे टुपल सगळं पाहायला.
नाही ते. टिपू दे. नाही जड.
किसन ये. हे थांब ना, ती पोरा येतात. जर.
मम्मी.
हो.
काय म्हणतोय बघ. ए थांब ना, ती पोरं आहेत. मग मरून मी मेलो.
हो, तेवढी भांडी रिकामी होतील ना.
गमेल पण घेऊन येऊ ना.
हो, ये.
दाल किती गुरा.
थांब ना.
हा?
ना.
डाळिंब काय ना, मग तेच म्हणतोय खाई काय, मग तिथे ठेवता तो. बकऱ्या एवढा काय करता मस्ती.
हा पण टोप घेऊन आण ना.
हा, हे आधी तो घे, बस बघ.
वतून ठेवता तो नाही. त्यांना सोडता येईल खा.
चप्पल ना
चप्पल. सावकाश चला.
काय खायचं तो खा.
अ
खाली की ते बघ इलावताय.
खालीच घेऊ नाही किसन, वाड्याच्या इथंच घेऊ. तिने खाल्ली तर तेवढा रे, कशाला वाया जाऊन नाही द्यायचं अजिबात. आणि राहिलेलं काय समजा नाही खाल्ली ना तर त्या ह्याच्या इथं ठेवू. गुरं बिरं कोण बिन खातील, कीटक बिटक खातील, चिमण्या खातील.
गुरांशी.
हा.
तो गुरा सोडून इथंच बसला असता. त्यांनी पंक्ती लावला नसते बरोबर. तिकडे मालकान ठेवू.
हा इथंच थांब.
थांब तिथंच. जेवण उरलेला होता तो आता आम्ही
बकऱ्या नाही.
बकऱ्यांना घालतो, प्राण्यांच्या पोटात जाऊ दे.
काय आधी त्यांना खाऊ दे आधी, किती खातायत ती, मग बघू.
सावकाश आहे का?
हा?
अंगोली होईल.
अंगोली होईल डाली.
आज भारी आहे रे.
डाळ पण आणलेली आहे?
घट आहे सगळी.
हा, खातात काय बघूया आधी.
घट आहे सगळी.
हो, खातील.
हा, आलो आलो. त्यांना सोडतोस कशी?
डाळ चांगली तो घट आहे, पियाला मजा येईल भर.
हो, काढलेलं नाही तर झोंबाड होईल त्याच्यात.
टोकनच का?
थांब.
असं.
ती बालदी आणतात. आई बालदी चांगली. बालदी भिजवायची का?
आपलं आमचं काय?
नाही नाही नाही, हा हा.
तो इथे ठेवायचा आहे.
अन्नाचं गाईला.
हम्म.
तो गायला काढला ना गायला.
घाते.
त्या बकऱ्यांना घालतो.
हं?
तिथे सांग.
इथं खाली वाडा चांगला होईल. अ हा.
बरं, डाल आहे ना, शेणपीत होती.
हा, बरोबर.
उगाच कुठं तरी नको वाया.
हो.
म्हणजे खत होईल.
हा, तिकडे खत होईल.
शेणकी देतो.
शेणपीत होती.
शेणकीत.
भात जाऊन दे तिकडे, खाय खातील ते इथे खातील.
हो, शेणकी देतो डाळ, बरोबर. तो शेण आहे तो
हम्म.
शेताला खत जाईल.
खत जाईल.
आई ती काय
परत शेणात किडमुंगी असतात ना लय, हा, त्यांना तर चांदी होईल.
त्यांची पार्टी होईल तिकडे.
आईला हा ह्याची पार्टी झाली आता चांगली यांची.
कोणाची?
बकऱ्यांची.
बकऱ्यांची पार्टीच पार्टी.
खातायत चांगले या.
हम्म. हा सगळा मिक्स आहे ना.
हा.
काय नाही.
बकऱ्यामध्ये मालक एवढा खुश काय आमच्या काय तास काय झाला तरी काय झाला, कसा झाला तरी कसा काय हो याला मालकाला.
एवढा भात शिजवला ना आमच्यासाठी.
एवढा सकाळ सकाळ गरम कुठं करून आणला.
त्याला कशाला सोडायचे आहे? हा हा.
काल काल त्याग केलेला, काल त्याग केले पण मालकान काहीतरी मेहनत घेतली.
हो, अख्खा दिवसभर. हम्म.
एक पातेला रिकामा झाला हा.
पाहिजे नाही का
हा?
हो.
ही डाल आहे ना शेण.
तो बघतोय चेंदेबाईंचा.
शेणकी आहे की
ये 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 तो.
कुठे आहे?
आणि वास आला.
त्याला वाटायला.
ये ये ये.
या ये.
त्याला डाल नेऊन पुढे ठीक आहे काय?
येतो येतो येतो, या या या.
चेंदेबाई खाल नाही आहेत.
ये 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 ये.
कोणा घेतो?
चेंदेबाईचा पाडा.
बैल आहे.
खाईल काय?
ये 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 ये.
खायचं हो काय झाला. ये ये या या.
तिथे ही दोन घमेले नेऊया चंद्याबाईची.
खाता येऊ.
हा पलतो बघितला की हा उभाच राहणार नाही. ते भात घाल नाही तर काय घाल.
त्याला वास आला गरम गरम डाल डाल आहे ना, गरम गरम डाल.
हा. ये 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 ये.
तो उभाच राहणार नाही. बलबजरी बघ.
तो पण बोलत असे आहे जो.
आता बघा.
काढता येईल बरोबर.
मग ती खातील इथं.
हा.
ती खातील. वाटणार.
वाटणार ते.
एका एका टोपात झोंबड करतील ना
हे.
भातनी भाजी.
चोंबट माझं मारा मारा होती.
मारा मार.
किसन, चव भारी होती ना? हा, भाजीला आणि डाळ.
भाजी चांगली झाली होती.
हो.
भाजी एक नंबर झाली होती.
खाली तर अजून नेऊन घालायला लागेल.
काय बाका बाका खातील बघ.
भाजी सगळी संपली ना भाजी?
भाजी संपली की.
भाजी संपली.
चल, अजून
ह्याच्यात टाक थोडंसं.
वाया वाया नको जाऊ, त्यांच्या पोटात तरी जाऊ दे.
ते बस झालं.
बरं.
हम्म.
आतच नाही ना?
हम्म.
इथे सोडलं तर रानात जातील, भाताच राहील.
अर्धाच तरी.
हा?
अर्धाच भात नाही.
हे किसन, तिथं बाहेर खायलासाठी सोडायचं आणि हे जायचे रानात.
सगळे माकुंडे. हो.
रानात जातील. खाणार खाणार नाही.
हा.
लोकांचं लावलेलं भात खातील या.
खाणार नाही.
भाऊ खातायत काय?
आतमध्ये त्या बारक्यानं ठेवली.
खाते माझं खातील. कोंबडी कोंबडी पण आहे.
खातायत ना? खातायत की.
पिसावले.
हा, खाऊ दे, खावा खावा.
हो हो.
अरे थांबा जरा.
ही खाणारी ही बघ, ही ही ही.
ही आहे काय?
ही इकडं आहे, ही तांबू.
हा, जास्त खाईल.
हम्म.
खाऊ दे.
त्या पण भाजी.
एकदा लागलं ना तर
खातायत की.
मग
हा, खा रे खा.
त्याची पचनशक्ती चांगली असते.
खावा तुम्ही, तुमच्यासाठीच मला वाटतं तुमच्यासाठीच जास्त त्यांनी भात टाकली.
पूर्ण.
हम्म.
हम्म.
त्यांना माहिती आहे बरोबर.
ही पिशवी घेऊया आणि त्याच्या ओतून ठेवूया तिथं भात.
हा. हा.
हा, पातेली रिकामी करूया.
हा.
काय दे.
मग इथे ह्यांना घालता येईल.
हे आतल्या ना.
हे घे तुला आजची.
ती नाही, बारीक नाही खाणार हे दोघं तिघ जण आहेत ते खातील.
खाली तर खातील, बघू ठेवूया.
थांब. थोडं थोडं खाऊ दे यांची.
कोंबडी पण आहेत ना?
मग ते बघ.
हा गमेल इकडे ठेव. हे ह्या तिघा खातील ह्याच्यात.
हॅलो संयम संयम.
वा.
हा.
हे गमेल इकडे कर, हा इकडे घे.
ए.
हम्म हम्म.
तो गमेल इकडे कर त्यांना.
मध्ये का तुझं?
हा.
तो मध्ये कर, नाही हे खा.
तिला तिचा ढुंगान तिकडे कर.
तुला अशी फिरव.
किसन.
इकडे
अशी
या कोंबड्या वरतीच जाऊन भारी राहतात.
हा?
या कोंबड्या.
कोंबड्या वरती असतात त्या.
हो, मान्य.
हवेशीर.
हा.
त्यांना मान्य.
<laughs> हवेशीर बघ, वरतीच आहेत.
हवेशीर आहेत त्या. हा वजन काटा ठेवलास का इथं?
हो.
हो. हा तुझ्या.
बांधू नका.
कोण नाही लागलं, आम्ही नाही कोण त्याचं काय केलं.
पांढरा बघ कसला खातोय.
हं?
तो कसला खातोय.
तो काय?
तो
तो बार अण्णा, तो मोठा गमेल ह्या ह्या बारक्यांच्या पुढे ठेवून बघूया काय?
येडा येडा.
बघ.
ते पण आहे, इकडे बोचा करणार अंड्याची.
का ते बापे आहेत सगळे.
हे बापे आहेत.
बापे वेगळे आहेत.
हा.
पचवतात पण, कारण ते बाहेरचा मॉप खातील आता गेल्यावर. असंच होत.
भुकेलेली आहेत ती काय झोप ती.
कुठं आहेत?
वास नाही येणार ना का तिकडे?
नाही.
अरे, त्यात कीड मुंगी सगळी खाऊन टाकतील
थंडी नसते ते, पण ती होती तसंच खाणार.
ते. अरे, शेणकीत कीड.
घमेल्यात राहील ना.
कुठल्या?
ह्या ह्या बरणीत वर. पण ते बघ, वास येईल याच्यात.
नंतर लय त्यांची ठोकले.
नाही नाही, शेणकीत वास नाही येणार. शेणकीत वास नाही येणार. अरे मला शेणकीत वास नाही येणार ना?
नाही नाही.
ए, शेणकीत जरा त्यांचा ही होईल, खत होईल.
अन्न आहे ना, हा अन्न आहे ना.
इकडे या, इकडे या इकडे.
काय?
आता सांग त्याला.
हा असू दे, हा असू दे, हा असू दे, हा असू दे, हा खूप त्याच्यात होता.
अण्णा काय बोलतो? थांब थांब, हा असू दे, घरी तुझं असू दे.
अण्णा, शेणकीत टाकला तर काय ते काय कीड मुंगी खाईल ना?
हा. कीडमुंगी नाही.
हा.
अन्न हा पची आपलं अन्न ब्रह्म आहे.
हा.
शेणात गेलेलं काय वाया नाही.
हो.
हा.
असं आहे. अन्नाला कधी
खत आहे, खत होईल तो.
हा.
जो कुठल्याही आवरू दे, गायचे शेणच टाकायला.
हा. हा.
असं.
उरलेला
उरलेलं खत
खत आहे ते.
खत होईल.
होईल, त्याचं खत होईल.
खत आहे, खत आहे.
आणि अन्न हा वाया नाही गेला.
खत पण आणि आपल्या भारतीय संस्कृतीत गुरांचं शेण हे एक पवित्र मानलं जातं ना.
पवित्र आहे.
त्यांना सारवण करतो आपण, उगाच नाही करत.
अरे हा बकरा, हा बघ. त्याला ना ह्याच्यात टोप, ह्याच्या पुढे टोप ठेवायची. काकी, हे ह्याच्या पुढे टोप ठेव चल नाश्ता, गरम गरम नाश्ता.
<laughs>
बा, असं नाही करायचं. बाबा पडशील. गाठ पडशील भाई.
ए.
चप्पल बघ काय, पाय बघ कसं केलं ते घाण.
अरे इथे त्या माती लागेल खाली.
मला हाय काय.
पत्या बारक्यांच्या पुढे ठेव, बारक्यांच्या पुढे ठेव.
शेणामुळे वास पण येणार नाही.
अन्न वाया नाही टाकायचं कधी, शेणात टाकायचं.
हा खरं आहे.
हो.
अन्न वाया नाही टाकत.
आणि हा आपण शेण शेतीसाठी वापरतो आहोत ना.
शेतात तो वापरणार.
हो.
खत तयार झाला.
आणि तोच
आता बाहेर जाणार, तो वाया जाणार, तो वास येणार, ह्याच्यात वासच येणार नाही.
हो.
बघ येतो काय.
होय.